माझ्या सर्व गुरुजनांचे खूप आभारी आहे, कारण की जेव्हा मी इथे आले होते कर्मवीर क्लासेसच्या शोधामध्ये, मी बाकीच्या विद्यार्थ्यांना विचारले होते. माझ्या गावामध्ये काही विद्यार्थी होते ज्यांनी कर्मवीर क्लासेस जॉईन केले होते आणि मी त्यांना विचारले की मी लातूरमधले कोणते क्लासेस जॉईन करू, मला सांगा, कारण की मला समजत नाही आहे की मी MPSCचा अभ्यास कसा सुरुवात करू, कारण की मला तो सिलेबस माहीत होता पण समजत नव्हता. बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्याला मुद्दे माहिती असतात पण आपल्याला समजत नाही की त्यांना कसं अभ्यासावं, कुठून सुरुवात करावी आणि अभ्यासक्रम समजून घेऊन त्याची सुरुवात कशी करावी. त्याच्यामुळं मी त्यांना विचारून, माझे बंधू होते त्यांना विचारून मी इथे आले. इथे मी सर्वप्रथम पुरी सरांना भेटले होते आणि पुरी सरांकडून ॲडमिशन करून जेव्हा मी इथे जॉईन झाले आणि जेव्हा मी क्लासेस करत होते तेव्हा मग मला हळूहळू समजायला लागलं की अभ्यासाचा क्रम असा ठेवला पाहिजे. आणि जेव्हा सर शिकवत होते क्लासमध्ये, ऑनेस्टली मी इतकं काही भरपूर अभ्यास करणारी मुलगी नव्हते, खरंच नव्हते की 6 ते 10, सकाळी 6पासून 10पर्यंत अभ्यास करणारी किंवा 16-16 8-8 तास अभ्यास करणारी विद्यार्थिनी बिलकुल नव्हते. आणि मला खरंच समजत नव्हतं की मी काय करावं. मी फक्त एकच काम केलं, मी क्लास जॉईन केला, माझ्या शिक्षक वृंदांवर व कर्मवीर क्लासेसवर पूर्ण विश्वास ठेवून त्यांच्या सगळ्या नोट्स फॉलो करून आणि क्लासमध्ये जे शिकवतात ते फक्त मन लावून ऐकून त्याचं एकदा रिव्हिजन केलं, बास एवढंच केलं होतं. मध्यंतरी क्लासेसमध्ये जेव्हा पूर्ण क्लासेस झाली आणि मी जेव्हा माझ्या गावी परत गेले तेव्हा माझ्या अभ्यासांमध्ये गॅप पडला होता. पण तेव्हा मी कर्मवीर क्लासेसचे ऑनलाईन क्लासेस जॉईन केले. कायम सर कोणत्या ना कोणत्या परीक्षेसाठी ऑनलाईन क्लास घेत असायचे, त्यामुळे फक्त रिव्हिजनसाठी म्हणून मी ते क्लासेस जॉईन करायचे आणि सरांची शिकवण्याची पद्धत मला समजल्यामुळं त्यांचं रिव्हिजन माझं सहज होऊन जायचं. जेव्हा की मी गॅप पडूनसुद्धा मी त्या विषयांचा अभ्यास करून या जिल्हा न्यायालय भरतीसाठी मी अभ्यास केलेला होता. आणि यामुळे या ऑनलाईन जे लेक्चर्स आहेत यूट्यूबमार्फत त्याचासुद्धा मला खूप फायदा झाला, जेव्हा की मी इथं क्लास करून गेलेले होते. आणि ऑनेस्टली मी खरंच नाही इतका अभ्यास केला. त्या सरांनी आता सांगितलं तसं ते भरपूर अभ्यासू आहेत खरं बघितलं तर, आणि ते जे सांगितले ना ते खरंच खूप मार्गदर्शन देणारं ठरेल तुम्हाला. सो त्यांची प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवा. मी फक्त इथं माझ्या गुरुजनांचे आणि जे काही माझं स्वागत केले आणि जे काही मला या गुरुजनांकडून मला ज्ञानार्जन भेटलं, जे प्रशिक्षण, जे मार्गदर्शन भेटलं त्याच्यासाठी मी खूप आभारी आहे आणि मनापासून आभारी आहे. आणि मी त्यांचा खूप आदर करते हे मला व्यक्त करायचं होतं, त्यांच्यासमोर व्यक्त करायचं होतं. त्यांचे मनापासून माझ्याकडून व माझ्या कुटुंबियांकडून आभार मानायचे होते. सो त्याच्यासाठी मी इथे माझे.